श्री स्वामी समर्थ त्रिपुरारी पौर्णिमानिमित्त शिवमहिंम स्तोत्र प्राकृत नक्की ऐका भगवान शंकरांची अतिशय आवडती सेवा भगवान शंकरांची कृपा तुमच्यावरही होईल शिवमहिन्म स्तोत्र प्राकृत ओम नम शिवाय महिन्म शिव शंकरा व अगद पाथो अपार महती अशी न पुरेल ब्रह्मा कवी यथामती किती स्मरूतव तव गुणासनाबामिती अजान अविनाश हा तुझ समर्पितो हि कृती अगाद महती तुझी श्रुती न जिपुरी जानते, मनासन कळे तसे चकित होत बावेदते। वेदते न व्यक्त जगती तुझे सतस्वरूप साकारतो कवीत्व बगतो कडे तव गुनास ना पारतो महीन मनच ही सुधा मधुरती शिवा आवडे जरी पुडती ब्रह्मतो नवलकात व्याभास पतितमज तमज पावन्या मन रमो तुझे गायणी त्रिपुरदाह का जीवनी जगी जनक ब्रह्म तो जीवना श्रीहरी शिवा साजसे कथित वेद ते ती नही त्रिकालतव रूप बा बुधजनास समोहना अजान तुजला कसे सकल जानती सांगना, कशास जग निर्मिले न कुणासही आकळे भ्रमात पडता जग शिव कधी कुणा ना मिळे कुतर्क संभ्रवी विचल भाविकांना करे जगात का कुणा गवसले नदीचे बरे जगात ऋतुचक्रनी विविध रंग सृष्टी तले चराचरही निर्मिषी अति सुरेखवेली फुले महेश बहुरूपता प्रणम हि भोवती जरी कळत नास्तिका पठत मूर्खते भांडती त्रिवेद शिवपंत यो रुचे योगवा सजो विविध जो गमे वैष्णवा अखेर शिवसागरी सकल पंथ सामावती जशा सकल त्या नद्या धवल सिंधुला भेटती जया सखटवांगही परशुभस्म नंदी प्रिया करात कवटी धरी अंचिन सर्प शोभे जया शिवावरत आत्मजा उघडी नेत्र आता तरी कृपाळू शिवतोषतात सकल सिद्धिला भेखरी, अशाश्वत जगास या परमत्व मानि कुणी कुणाससत भास ते असत सांगती ते कुणी अता त्रिपुरनाशका का शरण येत चक्राऊनी शरण येत जो सकल पावतो जीवनी वितर्क घडता हरी अजन अग्निला मापिती, महिन तुझे षड रिपूनी त्यागती बघा षड रिपू कसे करीत मानवाची स्थिती शिडा विनचिता ऋते किती भवसागरी धावती शिवास शिरपंकजा विमल आपुले वाहता मनो न शिव देतसे अभयरावना तोषता त्रिलो जग त्रिलोकजगजिंकता जनु अजय लंकापती शरणागता सकल अर्पितो श्रीपती बहु बहुवसे अहंता मना मने कठीनजिंकने मजसी आज वय कैलासना क्षणात बघलो पले अखिलिरी जवळ ना कधी विभुधे हे अहंते प्रती त्रिलोक अनजिंकला सबल इंद्र बाना सुरे अजय भगवान तो नवलना परी हे खरे जया वरद श्रीपती तया जीवनी, शिवा शरण येत जो सकल भते जे मनी। सुरास भय जाहले पाहता, जगा अभय अर्पिले सकल ते स्वये प्राशता विनाश टळला प्रभाव प्रभावतो आगळा शिवास बहुशोभतो विमलकंठ तो बाळा समाधी तुझ टाकी जरी, हळूच तिसऱ्या शिवा उघडी सत्वरी, क्षणी मदन भस्मतो तुझ शिस्त स्वस्तता लाभते जगी विचल राहती मदन बाण शिव शिवतांडवा प्रलय नर्तनी भासका फिरे भुज तुझे असे विखरती नभी तारका जटा जटकता तये फा पळती स्वर्गिचा देवता शिवासलय सृष्टीचा न च खरा रक्षिता जटेत बगशोभते धवलशुप्रती गोमती जरी गगन दिव्यती शिव तव बिंदू प्रती, शिवे भागीरथा प्रती धरत से आनले जगात व सात ते बहुत साजरे शोभले सदा शिव करी बहु बहुधनुष्य मे महा तुझा धरती चंद्र चक्रे पहा उपेंद्र भगवान जा जगत ब्रह्म तो सारथी असा शिव समर्थ त्या लीले प्रती शिवानित सहस्र ते कमल पुष्प वाहे हरी क्षणी नयन अर्पिले कमल एक होता कमी हरिस शिव तोषता शतानित सुदर्शना अर्पिले करात बग विष्णुला जगत रक्षणा शोभले सदा शिव समर्थ तो सकल जानतो भावना मनात दरिवासनान फळे आराधना विशाद जगती रुथा अढळेव श्रद्धा मणी मना फळती ते श्रुती सदानता जीवनी शिवा सकल अर्पि तो दक्षतो परी तव कृपान तर तरकसा फळे यज्ञ शिवास अपमान तो सकल नाश होतो तिथे तिथेच शिवनांद तो विमल भाव भक्ती जिथे पिताच बघ तो विमल शारदेच्यावरी बनोन मृग ब्रह्म तो विचल धावतो सत्वरी शिवास हे रुचे शिव बने क्षणी व्याधतो नभात भात शिव बाणतो नित धावतो क्षणी मदन जाळीला नित धनुष्य जाचे करी असा मदन भस्मतो तृण जळे जसे सत्वरी, तपास शिव पावता प्रिय तुला सदा पार्वती शिवास वश नचा जान श्री श्रीमुग्धती शिवा सतत सोबती विहरता स्मशानी भूते गळ्यात तनुस ते शोभते भयावह स्वरूप हे वरदची गमे सेवका अमंगल दिसे परी पंगल पर भाविका समाधी जप साधना नित्य योगी झटे फुले सुखद भावना तनु सरम्य काटा कुटे झरा नयनी झरे शिव सरोवरी डुंबती शिवास मनसे जगी परमतत्व इबा सांप्रती महेशर विचंद्रमा जल समीर आपती तुझी धरती आत्मजा गगन तेजनी अग्नी तू असाच शिव ज्ञात जो सीमित ते बुधा भासते शिवा वि जगी अमर विश्वासते वर्णवे म्हणति वेद ते ती नही तसेच नच ती त्या बग कळे असे परी त्रिवेणी त्रिभुवनात साकारतो ધ્વનિ પ્રનત બ્રહ્મતો શિવ સ્વરૂપ ઓમકારતો મહેશભવરૂદ્રતો પશુપતિશવ ઉગ્રતો શિવાષ્ટ કચિભીમતોયાત ઈશાનતો જશ્રુતિલા નમિ ખરે સતેજ શિવપ તે પ્રિયતયા નમો આદરે સ્વરૂપ અનુચે પરી નિવા पडे ठेंगणे सदा वसत अंतरी प्रिय तुला वने, लहान अनथोर तू त्रिनेना सखा भाविका वसे जवळ तू तू नमन घेई सर्वात्मका रजो वसे बहु अजनत्या भवा वंदितो तमो वसे बहु हर अशा शिवा वंदितो जगी तत्व तू बहुगुणी मृडा वंदितो शिवा यज्ञ तू परम निर्गुणा जरी विचलया खुळका शिवे रजत कांचनाचे भले असा चकित हो तसे सबळ प्रेरणा जाहली कवी सुमने तुला वरदशंकरा वाहिली विशाल गिरिका जळा सकळ ओतले सागरी करी सुरत सरळ लेखनी साजरी जरी विमल शारदा धरती पत्र अहर्नीश लिहि तरी शिव गुणा पारना शिवास भजती पहा ऋषी प्रभूतसे दैत्यते श्री सगुण निर्गुणा धवल चंद्रिका शोभते शिवस्तवन कर पिता मधुर अमृताचे परी महिन्म रचना जगी पुष्प दंता करी कि निर्मल महिन्म हे पठन जो करी आदरे विशुद्ध मन ठेवता नित शिवास जो कास्मरे, स्मरे बनेल शिव रुद्र तो शिव जगात धन कीर्ती विमल संतती लाभते महेश तुजिया परी बरी तु दुजी देवता गिरीश महिमा न बरा तारता सदाशिव गुरुपरी अमर जीवनी, खरा मंत्र तो त्रिभुवनाथ संजीवनी मेल बहु पठत या महिन्मा करीत सगळ्या क्रिया मिळत एक तपा धिले बहुत दान सोळा जरी तथा भुवरी सकल तीर्थ केले जरी शिव भक्त का जगती पुष्प दंता प्रती महान रूप तो सकल यक्षते माणिती शरण येत तो शिवतयावरी कोपता महिम तव दिव्य हे रचित कोप भ्रष्टता महिम विनय खरे पठन दरोज केली कृती शिवा समीप पोचवी घडवी स्वर्ग मोक्षा प्रती वरदान हे ऋषी मुनी तया पूज्यते असे सुफल स्तोत्र हे नच ठरे कधी व्यर्थते सुशप्त सुमने पूजा शिवपदावरी वाहता सदा तो शिव महेश माझा पिता नतत्व तो दान तो शिव कसा मला न कळे परी नमन त्या शिवा मज स्वरूप जे का कळे दरी पठन एकता द्वय किती न जो करे हरी सकल पाप तो शिव जगात जातो खरे शिवस्तवन ही सुधा अमर कृती, हरी सकल पाप जी प्रिय शिवा असे फारती करीत नीत पाठ जो पठन चित्त एकाग्रता तया शिव पावतो सकल सृष्टीची देवता शिवस्तवन पूर्ण बाजनक श्रेष्ठ गंधर्वची मनोहरची पुण्यदा हे सत्यची सदाशिवसुता गमे अमर दिव्यवाणी खरी शिवार्पन असो सदा सकल दुःख चिंता हरी श्री पुष्पदंत विरचित शिवमहिन स्तोत्र संपूर्ण